वासुदेव आला हो वासुदेव आला, रामाच्या पाराला इठूच्या नावानं वासुदेव आला हो वासुदेव आला. या पालखी सोहळ्यामध्ये अं, वासुदेव सुद्धा ही खरं तर लोप पावत चाललेली MAHARASHTRA ची परंपरा जी आहे ते या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला अं, पाहायला मिळते. या ठिकाणी अं, वासुदेव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. माऊली कुठून आले?
यवतमाळ, उमरखेड.
दरवर्षी येत आहे वारीमध्ये?
दरवर्षी येत असतो आम्ही. बस आम्हाला वारी आनंद वाटतो वारीमध्ये आम्हाला. आम्ही दरवर्षी पैदल येत असतो. येथून आळंदी ते पंढरपूर पैदल वारी करत असतो आम्ही. मग गाणं म्हणजे एखादं.
अं, पालखीमध्ये येत आहे, पालखी सोहळ्यामध्ये अभंगची अक्ष- म्हणजे अभंग कर म्हणत पायी वारी करताय, तर आपल्या वार प्रेक्षकांसाठी, आपल्या बांधवांसाठी एखादा अ, अभंग जो आहे तो म्हण.
बिलकुल म्हणू शकतो. कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतोय बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल.
घुळ घुळा वाजती टाळ, घुळ घुळा वाजती टाळ,
गुळ गुळा वाजती टाळ, गुळ गुळा वाजती टाळ,
घुळ घुळा वाजती टाळ, घुळ घुळा वाजती टाळ,
गुळ गुळा वाजती टाळ, गुळ गुळा वाजती टाळ.
उठावाचे वंदा गोपाळ गाला,
उठावाचे वंदन गोपाल गावा,
उठावाचे वंदा गोपाळ गाला.
उठावाचे वंदन गोपाल गावा.
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल.
मेल माणूस जित उठविल, मेल माणूस जित उठविल,
मेल माणूस जिथं उठविल, मेल माणूस जिथं उठविल,
मेल माणूस जित उठविल, मेल माणूस जित उठविल,
मेल माणूस जिथं उठविल, मेल माणूस जिथं उठविल.
वेळ काळाची गपली गा,
वेळ काळाची गांधी गा,
वेळ काळाची गुंपली गा,
वेळ काळाची क्रांती गा.
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल.
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
पंढरीनाथ.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोला पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
जगद्गुरु संत तुकाराम की जय.
एकंदरीतच या पालखी सोहळ्यामधले वेगळेपण जे आहे की कुठल्याही इन्व्हिटेशन शिवाय, कुठल्याही आमंत्रणाशिवाय हे सगळे लाखो वारकरी बांधव जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि अठरा दिवस न थकता हा सगळा प्रवास जो आहे, पायी प्रवास जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की महाराज महाराज.
प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं वारी जी आहे ती साजरी करताना आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत एक वारकरी आहेत ज्या अनोख्या पद्धतीनं ही सगळी वारी जी आहे ती साजरी करतायत. आळंदीमधून जर आपण पाहिलं तर कचरा वेचत हे वारकरी बांधव जे आहेत ते मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळतात. माऊली, पहिल्यांदा सांगा तुमचं नाव काय आहे आणि कुठून आले,
माझं नाव संतोष रोकडे. मी तालुका शिरूर, जिल्हा पुण्यामध्ये राहतो आणि दरवर्षी वारीला जाताना जो काही कचरा असेल किंवा काय ज्या ठिकाणी स्वच्छता पाहिजे हे काम मी करतो. बॉटल, कचरा जे काय असेल ते एकत्र करतो आणि त्याचं विघटन करून ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी त्याचे वेळ
कसं विघटन कसं करताय या सगळ्याचं?
याच्यामध्ये प्लास्टिक, पुष्टा आणि अन्न वगैरे जे काय असेल तर त्याचं विघटन केलं जातं. डिवायडेशन करतो मी त्याचं. कुठला कचरा कुठल्या याच्यामध्ये डिवायडेशन करायचा याचं डिवायडेशन करून मी इथून पंढरपूर पर्यंत जाऊस तोपर्यंत जे काही कचरा असेल त्याची साफसफाई मी करतो आणि याच्यामध्ये मला माऊली आनंद देतो.
निश्चितच जर आपण पाहिलं तर आपापल्या पद्धतीने सेवा कार्य करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंक्यांसह संकेत देशपांडे, top news marathi, Alandi, Pune.